आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे पुणे जिल्ह्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय बाबाजी रामचंद्र काळे यांची काल दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात जनसंवाद सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. दरम्यान या सभेत आदरणीय आमदार बाबाजी काळे यांनी अनेक नागरिकांच्या समस्या नीट ऐकून व समजून घेऊन त्यांच्या प्रश्नांची समाधानपूर्वक उत्तरे दिली. यावेळी त्यांच्यासोबत चाकण नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष आदरणीय शेखरभाऊ घोगरे यांच्यासह चाकण शहर व खेड तालुक्यातील असंख्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच यावेळी आमदार बाबाजी काळे हे या सभेत जनतेशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news channel साठी वैजनाथ पाटील मुगावकर, उपसंपादक, जिल्हा पुणे.
आज नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी समजावून घेत असताना चाकण ट्रॅफिक, नाशिक फाटा ते खेड रस्ता, चाकण शिक्रापूर रस्ता, PMRDतून होणारे आता बाळासाहेब गायकवाडांनी सांगितले बाजूचे सर्व रस्ते आणि इतर सर्व गोष्टींच्या बाबतीत आणि त्याचबरोबर चाकण शहराचा कचरा असेल, चाकण शहरातील अंतर्गत विकास कामं असतील, चाकण शहरातील चालू असलेल्या पाणी पुरवठा योजनेला प्रगतीत आणण्यासाठी अशा पद्धतीनं अनेक प्रश्न सातत्याने सर्वांना बरोबर घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. जरी आता अतिक्रमणाच्या खुणा केल्या असल्या तरी सध्या 9 मीटर पर्यंत जर अतिक्रमणाचं हे काढलं तर नुकसान होणार नाही. परंतु तुमचा जो मुद्दा आहे की कॉन्क्रीट आता जो अस्तित्वात रोड आहे तो सोडून काही करायचं तर संपादन झाल्याशिवाय आम्ही करू देणार नाही. तुम्ही आता माझं म्हणणं एक आहे की 9 मीटरला अजून हे 80-90% आपण त्यांना तयार केले की 9 मीटरवर 12.5 मीटरवर करू नये, परंतु कोणत्याही स्वरूपाचा निधी या रस्त्यावर आता मंजूर नाहीये. जर ज्यावेळेस निधी मंजूर होईल आणि ज्यावेळेस ते काम सुरू होईल त्यावेळेस संपादनाचा विषय सरपंच त्यावेळेस सुरू होईल, त्यावेळेस संपादनाचा विषय सुरू होईल, त्यावेळेस मग तुम्ही आंदोलन करा किंवा एवढं झाल्याशिवाय आमचे जे किंवा एवढ्या रुंदीपासून ही आमची जागा, नंतर तुमचे जे पत्र तुमची PWDची काय आता काय याची तफावत त्याच्या संदर्भात आपण बैठक नक्की लावू. परंतु आंबेठाण रोडवरच्या सगळ्या नागरिकांशी मी सहमत आहे. आता 12.5 मीटरची कारवाई 9 मीटर होण्यासाठी मी प्रयत्न तुमच्या बरोबरच करत आहे आणि जर 9 मीटरच्या पुढे कारवाई जर करायचा प्रयत्न त्यांनी केला तर आंदोलनामध्ये मी तुम्ही जे निर्णय घ्याल त्याच्यासोबत मग मी लोकप्रतिनिधी बाजूला राहील, तर नागरिक म्हणून तुमच्या बरोबर राहणार.